नमस्कार. 14 फेब्रुवारी हा आपल्या आवडत्या व्यक्तीविषयी प्रेम व्यक्त करण्याचा दिवस. खरं तर हा तरुणाईचा दिवस म्हणूनही ओळख त्याची आहे आणि या दिवशी आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी सांगलीतील निर्धार फाउंडेशनच्या वतीनं नदीविषयी प्रेम व्यक्त करण्यात आलेलं आहे आणि या नदीची स्वच्छता या निमित्तानं व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं आज करण्यात आलेली आहे. या निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष आपल्याबरोबर आता आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय नक्की काम केलं आणि कशा तऱ्हेनं काम करत तुमचं संस्था?
नमस्कार. आम्ही गेले 7 वर्ष झालं आपल्या Sangli शहरावरील आणि कृष्णा मातेच्या प्रेमापोटी दररोजची 1 तास अखंडित स्वच्छता मोहीम राबवतो. याला जवळपास आज 2500 दिवस होत आलेले आहेत.
आज 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा दिवस, आपल्या आवडत्या व्यक्तीवरती प्रेम करण्याचा दिवस. खऱ्या अर्थानं पाहिलं तर आपलं खरं प्रेम हे कृष्णामाईवरती आहे. ती आपली जीवनदायिनी आहे, जीवनवाहिनी आहे. तिच्यामुळं आपण आज सर्वजण एक चांगलं जीवन जगत आहोत. त्यामुळे म्हटलं की त्या कृष्णामाईवरती कुठेतरी आपलं प्रेम व्यक्त केलं पाहिजे, म्हणून आम्ही सांगलीकरांना आवाहन केलं आणि आज आम्ही तरुणाई कृष्णा काठावरती सकाळीपासून इथं श्रमदान करत आहोत. नदीपात्रातील निर्माल्य, प्लास्टिक, अन्य कचरा एकत्रित करून कृष्णामाईला कुठेतरी मोकळा श्वास देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ही मोहीम अव्याहतपणे यापुढे देखील सुरू राहणार आहे. आम्ही दैनंदिन जीवनात स्वच्छता मोहीम करत असताना दर रविवारी दर शनी सॉरी दर दैनंदिन जीवनात स्वच्छता करत असताना प्रत्येक शनिवारी कृष्णा घाटाची स्वच्छता मोहीम घेणार आहोत. आणि यामध्ये कृष्णामाईची एक भावनिक नातं असल्यामुळे तरुणाई, एक नवीन नवीन तरुण याच्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळे आम्हाला नक्की विश्वास आहे की मोठ्या लोकसहभागातून आपली कृष्णा नदी स्वच्छ होईल आणि ती कायमस्वरूपी स्वच्छ राहील.
या माध्यमातून पंढरपूरमध्ये आषाढी कार्तिकीच्या वारीनंतरही या फाउंडेशनच्या वतीने तुम्ही स्वच्छता करताय, त्याविषयी काय सांगा?
सन 2022च्या कार्तिकी एकादशीपासून सांगली शहरातून पंढरपूर येथील चंद्रभागा तीरी जाऊन एक 101 मुलं आम्ही स्वच्छता मोहीम करत असतो. कार्तिकी एकादशी, आषाढी एकादशी, आता जवळपास असे 5 वारे झालेले आहेत की कार्तिकी आणि आषाढी नंतर आम्ही सांगली शहरातील सर्व भागातून एक 100 तरुण मुलं जाऊन तिथे एक स्वच्छतेची सेवा करतो. कारण पंढरपूर हे महाराष्ट्राचं आराध्य आहे, तीर्थक्षेत्र आहे. त्यामध्ये महाराष्ट्रासह अन्य राज्यातून तिथं भाविक पायी चालत येत असतात आणि तिथं पंढराच्या चरणी आपली वारी पोचवत असतात. त्यानंतरनं मोठ्या प्रमाणात अस्वच्छतेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं आम्ही एक भक्तिभाव म्हणून, एक सांगली शहराचं काहीतरी त्याच्यामध्ये एक योगदान पाहिजे म्हणून आणि एक स्वच्छतेचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, तर महाराष्ट्रातील लोक तिथे येतात आणि त्यामुळे आम्ही मोहीम राबवतो. आणि याचा चांगला आम्ही 22ला पेरणी झाली आणि परंतु आज ते 2025ला उगवतंय. कारण यंदाच्या माघ एकादशी जी आता नुकतीच पार पडली, यामध्ये कर्जतमधील एका तरुणांच्या टीमनं तिथं स्वच्छता मोहीम राबवली. त्यामुळे आपण ही सुरुवात केलेल्या मोहिमेचं कुठंतरी आज सार्थकी लागल्याचं ठरतंय. आळंदीमध्ये देखील एक तरुणांच्या टीमनं यंदाच्या माघ एकादशीला स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. आळंदी असो, पंढरपूर असो, आपल्या पाठोपाठ अन्य तरुणही सहभागी होत आहेत. हेच आपल्याला यातून साध्य करायचं आहे.
नक्कीच 14 फेब्रुवारीच्या निमित्तानं नदीवर असणारं प्रेम, सांगलीकरांचं प्रेम आणि या नदीची अस्वच्छता जी होते त्या माध्यमातून ती अस्वच्छता स्वच्छ करण्याचं, नदीमध्ये असलेला कचरा, निर्माल्य आणि इतर ज्या पानवनस्पती आहेत त्या काढण्याचं काम या निर्धार फाउंडेशनच्या वतीनं केलेलं आहे. आणि एवढं एकच काम नाही की फक्त सांगलीपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, ते पंढरपूर, देहू, आळंदी इथपर्यंत ती स्वच्छता मोहीम पोहोचलेली आहे, असं या निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दड्डनावर यांनी सांगितलंय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी सांगली.